Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जत तालुक्यात वादळी वाऱ्याने मोठे नुकसान झाले आहे. विजेचे खांब पडल्याने आजही जत पूर्व भागातील अनेक गावातील वीज गायब आहे. वीज नसल्याने ज्या भागात पाणी आहे तेथे सुद्धा पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे वीज पुरवठा सुरळीत करण्याचे मोठे आव्हान संख महावितरण समोर आहे. जत पूर्व भागातील खंडित झालेला विद्युत पुरवठा तात्काळ पूर्ववत करावा, यासाठी अन्य तालुके व जिल्ह्यातून अधिकारी कर्मचारी नियुक्त करावेत, अशी मागणी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा ह ब प तुकाराम बाबा महाराज यांनी केली आहे.